नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवाज येतोय का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आपण एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये बाजारभाव, कांदा बाजारभाव कसे राहतील आणि आपण मागील आठवड्यापासून पाहत आहे की भरपूर युट्यूब चॅनल, भरपूर व्यापारी व इकडे तिकडे कांदा बाजारभाव पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, आपण आधीपासून सांगत आलेलं आहे की बाजारभावामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तर आपण बघूया आजचं जे काही स्पष्टीकरण आपण कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडू शकतोय ते तुम्ही व्यवस्थित बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. ठीक आहे, थोडा कॅमेरा वगैरे झालाय. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज आपण बाजारभाव पाहिला असेल की कशा पद्धतीने आज बाजारभावामध्ये परत एकदा तेजी निर्माण झालेली आहे. आणि आपण आधीपासून सांगत आलेलं आहे की बाजारभाव काय आहे, काय नाही आणि काय राहतील. ठीक आहे, तर मार्च एंड पर्यंत सांगा. ठीक आहे, गणेश भुजबळ सर, आपण नक्की सांगूया. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजचा विषय आहे की मार्च महिन्यामध्ये, पूर्ण मार्च महिन्यामध्ये म्हणजे एक मार्च ते जे तीस मार्च पर्यंत कांदा बाजारभाव काय राहतील याबद्दल आपण चर्चा करणार आहे आणि कसे राहतील आणि आवक पण कशी राहतील यावरती चर्चा करणार आहे. जास्तीत जास्त सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. नवीन कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती जोडलेला आहे त्यांना विनंती आहे त्यांनी खाली सबस्क्राईब बटन प्रेस करून घ्या, जेणेकरून माझे डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हापर्यंत येईल. ठीक आहे, आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, मागील म्हणजे दहा ते पंधरा दिवसा अगोदर अचानक बाजारभाव कोसळला आणि मागील आठवड्यापासून ते आता कालपर्यंत बाजारभाव जवळजवळ पाचशे सहाशे रुपयांनी घसरण झालेली होती. आणि परत एकदा आवक पण मध्ये आवक पण अचानक वाढ झालेली होती. आवक मध्ये एक बाजार समितीमध्ये सर्वच बाजार समितीमध्ये वाढलेली होती आणि भरपूर शेतकऱ्याच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालेले होते. बाजारभाव कमी होतील म्हणून शेतकऱ्यांनी कच्चा कांदा मार्केटमध्ये घेऊन परत एकदा आवक वाढवलेली होती आणि त्यामुळे बाजार भाव पण पडलेला होतं. परंतु मागील दोन दिवसापासून आवक ही स्थिर आहे. ठीक आहे, आणि आवक अशीच राहिली तर काय राहतील यावरती आपण चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागे न्यूज पाहिला असेल की केंद्र सरकारची एक टीम आलेली होती महाराष्ट्रामध्ये कांदा पाहणीसाठी आणि त्यांनी सांगितलं होतं की जवळजवळ पन्नास ते पंचावन्न टक्के कांदा यावर्षी जास्त लागवड झालेली आहे. तशी ती बातमी ज्या आली न्यूजपेपरमध्ये तसंच बाजारभाव कोसळले. ह्या सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल की ती न्यूज जशी बाहेर पडली म्हणजे जवळजवळ पन्नास पंचावन्न टक्के कांदा लागवड क्षेत्र जास्त आहे, त्यामुळे जे काही बाजारभाव आहे त्या तिथून पाचशे रुपये बाजारभाव कोसळलं आणि आवक वाढ वाढली. कारण शेतकऱ्यांना एक भीतीची निर्माण भीती निर्माण झाली की यावर्षी आवक आहे, बाजारभाव पुढील येणाऱ्या काळामध्ये आवक वाढेल आणि बाजारभाव कमी होतील, म्हणून या म्हणजे भीतीपोटी शेतकऱ्यांनी कच्चा कांदा काढला आणि पटापटा मार्केटमध्ये घेऊन बाजारभाव पडले. ठीक आहे, एक दोन तीन कांड्या असू शकतो आणि त्या पिरियडमध्ये आवक ही निर्यात थोडी थांबलेली होती, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडा बदल झाला होता. परंतु आपण काल निर्यात सॉरी काल आपलं <clears throat> market बंद होतं, काही मार्केट बंद होते आणि आज सुद्धा बाजारभावामध्ये तेजी आलेली होती. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त दोनशे पंचवीस गाड्याची आवक झाली. या आवकमुळे बाजारभावावर परिणाम झाला. जवळजवळ दीड ते दोन रुपयांनी बाजारभाव परत एकदा वाढले आणि परत एकदा शेतकऱ्यांच्या <clears throat> मनात परत एकदा भीती निर्माण झाली. काही युट्यूब चॅनल असे म्हणतात की मार्च महिन्यामध्ये पंधरा ते वीस रुपये बाजारभाव राहतील आणि अशा संदर्भ अशामुळे शेतकऱ्यांनी परत एकदा कच्चा कांदा काढण्याचा, जसं बाजारभाव वाढेल शेतकरी लगेच गडबड करतो. ठीक आहे, बाजारभाव वाढला की शेतकरी गडबड करतो आणि बाजारभाव कमी झाला की शेतकरी थांबतो. असं करू नका, वारंवार सांगत आलेलं आहे. आता मूळ मुद्द्यावर येऊया की मार्च एक तारीख ते मार्च तीस तारखेपर्यंत बाजारभाव काय राहतील. ठीक आहे, मागील सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल की आपण महिना आधीच बाजारभाव प्रेडिक्शन देतो आणि आतापर्यंत एकही प्रेडिक्शन आपलं फेल गेलेलं नाहीये. ठीक आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ज्यांना आपलं जे काही प्रेडिक्शन आहे खोटं म्हणजे वाटत वाटले तुम्हाला ते त्यांनी कमेंट करा. ठीक आहे, आतापर्यंत जे भरपूर शेतकरी आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात पंधरा मार्च पर्यंत. हो भारत सर, आपण थांबा दोन मिनिट, त्याबद्दल चर्चा करणार आहे. पंधरा मार्च पर्यंत काय राहतील, एक मार्च ते तीस मार्च पर्यंत काय राहतील या संदर्भात चर्चा चालू आहे. ठीक आहे, <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, मागील आता जी काही नो एक मिनिट, शेतकरी विनंती आहे कॉल करू नका आता. शेतकरी मित्रांनो, मागील आ, कॉल करू नका, विनंती आहे, कॉल करू नका. शेतकरी मित्रांनो, बघा, मागील आठवड्यामध्ये बाजारभाव आता या स्टे या स्थितीला स्टेबल आहे. ठीक आहे. आता आहे तीस रुपये ते आठ रुपये काही वक्कल आहे, सरासरी अठ्ठावीस ते सत्तावीस रुपयाचा मार्केट बाजारभाव आहे. ठीक आहे. आता ही स्थिती आहे. तर एक ते दहा एक ते दहा मार्च पर्यंत बाजारभाव हाच राहतील. ठीक आहे, ठीक आहे, हे समजून घ्या. आणि जे काही पंधरा मार्च पर्यंत फक्त शंभर दोनशे रुपयेचा बाजारभाव कमी होऊ शकते आणि मार्चच्या अखेरपर्यंत मार्चच्या अखेरपर्यंत बाजारभाव पंचवीस ते तीस रुपये चांगला माल विकला जाईल. पंचवीस ते तीस रुपये चांगला माल विकला जाईल. जो काही खराब माल आहे, ज्यांनी कच्चा कांदा आणला असेल, काहीतरी म्हणजे खराब माल असेल तर तोच माल वीस बावीस ते पंचवीस रुपये दरम्यान विकतील. अन्यथा जो काही चांगला माल वाळलेला कांदा असेल तर ते पंचवीस ते तीस रुपयामध्ये विकेल. कारण की यावेळी आता मा कालपासून परत एकदा निर्यातीपासून जोर आलेला आहे, निर्यात ही वाढलेली आहे आणि निर्यातमध्ये प्रमाण वाढलेलं आहे आणि बाजारभाव तिथे पण म्हणजे निर्यात जिथे होतो तिथे पण जवळजवळ पंचेचाळीस त्रेचाळीस रुपयाने कांदा विक्री होतोय. आणि आपल्या लोकल मार्केटमध्ये इतर जे काही आपला इथून कांदा तिकडे जातो तिथे पण मार्केटमध्ये सुधार आलेला आहे आणि तिथे पण कांद्याची मागणी वाढलेली आहे. ते मागणी पाहता तर या मार्च महिन्यामध्ये ते चांगला कांद्याला पंचवीस ते तीस रुपये बाजारभाव राहतील आणि एकंदरीत पाहिला असता तर सत्ता बावीस ते सत्तावीस रुपये दरम्यान मार्च महिन्यामध्ये कांदा बाजारभाव राहतील. यांना <clears throat> जे काही शेतकरी भरपूर शेतकरी मला कमेंट करत होते, घाबरत होते की सर बाजारभाव कमी होतील का येईल ते, तसं काही होणार नाहीये, बाजारभाव स्टेबल राहतील, घाबरून जायचं काहीच कारण नाहीये. ठीक आहे, मी सा मी थंबनेल पण मध्ये लिहिलेलं आहे की अजिबात घाबरायचं नाहीये, बाजारभाव चांगला राहील. आणि बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकाला विनंती आहे, प्लीज कॉल करू नका, वारंवार सांगतोय कॉल करू नका प्लीज. आवाज येतोय का? आवाज येतोय का? बघा आवाज येतोय? ठीक आहे. आपण की कॉल करू नका आता प्लीज, कृपया कॉल करू नका. आपण लाईव्ह सेशन वरती आहे. ठीक आहे, आता तुम्हाला सांगितलं बाजारभाव काय राहतील. आवाज येतोय का?
जे शेतकरी वारंवार कॉल करतायत त्यांना विनंती आहे की कॉल करू नका, कारण की आपण आपल्याकडे एकच मोबाईल आहे, त्यामुळे काय होतंय की लगेच कट होतोय. ठीक आहे, आवाज येतोय का? ठीक आहे, आवाज येतोय का? परत एकदा सांगतोय, आवाज येतोय का? ठीक आहे, ठीक आहे, परत एकदा विचारतोय, सॉरी बरं माझं आवाज येतोय का? एक मिनिट, गरम पण झालो. आवाज येतोय? हो ठीक आहे, चला आवाज येतोय. योगेश सर तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की योगेश सरांचं आणि माझं एक संभाषण आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण बाजार मार्च महिन्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये बाजार पूर्णपणे स्पष्टीकरण सहित तुम्हाला ते व्हिडिओ ऑडिओ क्लिप मिळणार आहे. कॉल रेकॉर्डिंग आहे आमचा, तर तुम्ही ते पाहू, उद्या सकाळी पाहायचं आहे आणि ते तुम्हाला जर शेतकऱ्यांना शेअर करायचं आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला समजेल की नेमकं बाजारभाव काय राहतील. ठीक आहे, आता पण आपण सांगत सांगणार आहे. परत एकदा सांगतो, मार्च आणि मार्च एंड पर्यंत बाजारभाव काय राहतील, मार्च सुरुवातपासून ते एंड पर्यंत, यामध्ये बाजारभाव कुठल्याही प्रकारचा कमी होणार नाहीये. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही नोव्हेंबर महिन्यात कांदा बाजारभाव, जे कांदा लागवड झालेली होती ते भरपूर प्रमाणात कमी झालेलं होतं. फक्त जानेवारी महिन्यामध्ये कांदा लागवड जास्त झालेली आहे आणि डिसेंबर महिन्याच्या अखेरला मी वारंवार सांगतोय कॉल करू नका, दुसरा मोबाईल घ्यावा लागेल मला आता. सॉरी सॉरी, परत एकदा सॉरी सगळ्यांना. मला शेतकऱ्यांचा फोन येतोय वारंवार, माझा नंबर सगळ्याला माहीत आहे. ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम असं होणार नाही तशी काळजी घेतो आपण. एक